श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र. नवी मुंबई विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. ठाण्यात उभं राहणार पहिलं मराठी भाषा क्षमता वृद्धी केंद्र. पस्तीस लाखांच्या लाच प्रकरणात ठाणे महापालिकेचे आयुक्त शंकर पाटोळे यांच्यासह तीन जणांना अटक आणि पालघर जिल्हा परिषद आणि आठ पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी कार्यक्रम जाहीर. या होत्या गेल्या महिनाभरातल्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे ठाणे जिल्ह्याचे प्रतिनिधी जितेंद्र कालेकर आणि पालघर जिल्ह्याच्या प्रतिनिधी नीता चौरे.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याच्या लोकार्पणासह मुंबई मेट्रो मार्ग तीन टप्प्याचे तसंच मुंबई वन या देशातील पहिल्या कॉमन मोबिलिटी ॲपचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतंच पार पडलं. राज्यातील चारशे एकोणीस I T I आणि एकशे एक्केचाळीस तंत्र संस्थांमध्ये दोन हजार पाचशे सहा बॅचेसच्या माध्यमातून अल्प मुदतीचं नवीन रोजगारक्षम अभ्यासक्रम या उपक्रमाची सुरुवातही यावेळी करण्यात आली. महाविकास आघाडीमुळे मुंबई मेट्रोचं काम थांबलं होतं, परिणामी देशाचे हजारो कोटींचं नुकसान झालं, हे पापापेक्षा कमी नाही अशा शब्दात पंतप्रधानांनी तत्कालीन महाविकास आघाडी सरकारचा समाचार घेतला. आमच्यासाठी देश आणि जनतेची सुरक्षितता महत्त्वाची आहे, त्यामुळे आम्ही घरात घुसून शत्रूला मारल्याचं संपूर्ण जगाला ऑपरेशन सिंदूरद्वारे दाखवून दिलं, असंही मोदी म्हणाले. मुंबईची भूमिगत मेट्रो विकसित होणाऱ्या भारताचे प्रतीक असल्याचं सांगून पंतप्रधानांनी या प्रकल्पासाठी काम केलेल्या कामगारांचं, अभियंत्यांचं कौतुक केलं. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नवभारताचं प्रतीक आहे. भारतीय अभियंत्यांच्या कौशल्याचं अद्भुत उदाहरण म्हणजे हे विमानतळ आहे. महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण देशाच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाची भूमिका बजावणारा हे विमानतळ असून त्यामुळे राज्याचा जीडीपी देखील एक टक्क्यानं वाढणार असल्याचं प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलं. मराठी भाषेच्या सक्षमीकरणासाठी मराठी भाषा क्षमता वृद्धी केंद्र सुरू करणार असून त्या केंद्राच्या माध्यमातून मराठी तरुणांना स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन, साहित्य संदर्भ, केंद्रीय उपक्रमाची माहिती दिली जाईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात केली. याचं पहिलं केंद्र ठाण्यात सुरू होणार आहे. मराठी अभिजात भाषा सप्ताहानिमित्त आयोजित गौरव सोहळ्याला शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी अभिजात मराठी भाषेकरिता एक कोटी रुपयांचा निधी घोषित केला होता व त्याची पूर्तता आता लवकरच केली जाणार असल्याचे मंत्री उदय सामंत यांनी सांगितले. एका खासगी जागेवरील अतिक्रमण काढण्यासाठी मुंबईतील बांधकाम व्यावसायिकांना सहकार्य करून नोटीस बजावण्यासाठी ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांनी दहा लाख रुपये घेतले तर संपूर्ण कारवाईसाठी पन्नास लाखांची मागणी केली. यातील पंचवीस लाखांचा पहिला हप्ता घेताना त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एसीबी मुंबई पथकाने रंगेहात पकडले. पाटोळे यांच्यासह तिघांना अटक केली आहे. या प्रकरणी ठाणे महापालिका प्रशासनानं पाटोळे यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. आकाशवाणी ठाणे जिल्हा वार्तापत्रासाठी जितेंद्र कालेकर, ठाणे.
राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार पालघर जिल्हा परिषद आणि आठ पंचायत समितींच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदार यादी तयार करण्याचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. या कार्यक्रमानुसार निवडणूक विभाग आणि निर्वाचक गणनिहाय प्रारूप मतदार यादी आठ ऑक्टोबरला प्रसिद्ध करण्यात आली आहे. नागरिकांना या यादीतील नावे, तपशील आदी तपासण्याची संधी देण्यात आली असून हरकती आणि सूचना चौदा ऑक्टोबर पर्यंत दाखल करण्यात येतील. यानंतर प्राप्त हरकतींची पडताळणी करून अंतिम आणि अधिप्रमाणित मतदार यादी तसंच मतदान केंद्रनिहाय यादी सत्तावीस ऑक्टोबरला प्रसिद्ध करण्यात येणार आहे. पालघर जिल्हा परिषद अनुकंपा तत्वावर ड वर्गातील एकशे एकोणीस आणि क वर्गातील अकरा अशा एकूण एकशे तीस जणांना नियुक्त्या देण्यात आल्या आहेत. यावेळी पालघर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांच्या उपस्थितीत सेवा नियमानुसार सर्व पात्र लाभार्थ्यांचं समुपदेशन करण्यात आलं. वाळवण बंदरानंतर आता पालघर जिल्ह्यातल्या मुरबे गावात प्रस्तावित Messrs J S W Murbe Port Private Limited बंदराची पर्यावरण विषयक जाहीर सुनावणी नुकतीच पालघर जिल्ह्यामधल्या जिल्हा क्रीडा संकुल परिसरात गोंधळाच्या वातावरणात पार पडली. यावेळी नागरिकांनी मुरबे बंदराला आणि जनसुनावणीला आपला विरोध दर्शवला. ग्रामीण विकास विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर आर आबा पाटील सुंदर गाव पुरस्कार योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी पालघर जिल्ह्यातली आठ गावे सुंदर गाव पुरस्कारसाठी निवडली गेली आहेत. यामध्ये पालघर तालुक्यातलं कुरगाव हे जिल्हास्तरीय सुंदर गाव ठरलं आहे. या ग्रामपंचायतीने तब्बल पन्नास लाख रुपयांचं बक्षीस पटकावलं आहे. कुरगाव ग्रामपंचायतीला जिल्हास्तरीय चाळीस लाख आणि तालुकास्तरीय दहा लाख असं मिळून एकूण पन्नास लाख रुपयांचं बक्षीस देण्यात आलं आहे. आकाशवाणी मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी पालघरहून नीता चौरे.
याबरोबरच ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.